अरे भावा, लग्न कधी करणार आहेस? कोण आहे इतकं नशीबवान जो तुझ्या नशिबात येणार आहे? असे प्रश्न तुम्हाला नेहमी विचारल्या जात असतील. अर्थात तुमचं लग्नाचं वय झालं आहे आणि तुम्ही लग्नाच्या वयात असाल तर हमखास विचारले जातात. तुमचं वय अठरा, वीस, बावीस, पंचवीस या वयात तुम्ही असाल तर हे प्रश्न नेहमीचे होतात. अशा प्रश्नांना तुम्ही दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न करता, पण या प्रश्नांना दुर्लक्षित केल्या जाऊ शकत नाही, किंबहुना करता येत नाही. बरं, या सगळ्यात एक प्रश्न असा राहतो की ज्याचे उत्तर सगळ्यांना हवं असतं, लग्न करणाऱ्या प्रत्येकाला, की त्याने स्वतःने योग्य जीवनसाथी कसा निवडावा किंवा योग्य साथीदार कसा असावा. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर आजच्या या व्हिडिओमध्ये अशा काही टिप्स ज्या तुम्हाला एक योग्य साथीदार, एक योग्य जीवनसाथी निवडण्यास मदत करतील. खरं तर एक योग्य जीवनसाथी, साथीदार निवडणं हे अवघड काम आहे. ते दिसतं तितकं सोपं नाही. मॅट्रिमोनियल साईटवर बायोडाटा टाकून प्रोफाईल तयार करणं सोपं आहे, पण तेवढंच अवघड आहे स्वतःसाठी योग्य जोडीदार निवडणं. आणि भारतासारख्या देशात तर ते आणखी अवघड होतं, कारण लग्न झाल्यानंतर जोडीदारासोबत नाही पटलं तर भारतामध्ये सहजासहजी घटस्फोट घेण्याच्या पद्धती नाहीत. आपल्या समाजात रूढी, परंपरा या गोष्टींना आजही महत्त्व दिलं जातं. त्यामुळे जोडीदार योग्य निघाला नाही तर आयुष्यभर मनस्ताप सहन करावा लागतो. म्हणून एक योग्य जोडीदार निवडताना तुम्ही या काही गोष्टी त्याच्यामध्ये बघू शकता, पारखू शकता. चला तर मग बघूया त्या काही खास गोष्टी. नंबर एक, एकमेकांप्रती आदर आणि सन्मान असणं गरजेचं आहे. जोडीदार निवडताना असा निवडा की त्याला तुमच्या जीवनातल्या कुठल्याही पैलूविषयी आदर आणि सन्मान असायला हवा. अशा जोडीदारासोबत आयुष्य काढणं अवघड आहे जो तुम्हाला सन्मान देत नाही, तुमच्या आत्मसन्मानाला महत्त्व देत नाही. एकाने मान ठेवायचा आणि दुसऱ्याने प्रत्येक वेळेस अपमान करायचा, असं जर असेल तर ते लग्न, ते नातं कधीही टिकू शकत नाही. दोघांनाही एकमेकांच्या कामाविषयी, भावनांविषयी, विचारांविषयी सन्मान असायला हवा. नंबर दोन, सन्मानासोबतच एखाद्या नात्याला पुढे न्यायचं असेल तर त्या नात्यात मैत्रीही हवीच. मैत्री असल्यास तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत कुठल्याही गोष्टीविषयी चर्चा करू शकता, कुठलीही अडचण मनमोकळेपणाने सांगू शकता. जसं की आपण आपल्या मित्रांना सांगतो, अगदी तसंच आपल्या जोडीदाराला आपल्याला मनमोकळेपणाने बोलता यायला हवं. त्यासाठी मैत्रीचं नातं असायला हवं. नंबर तीन, एकमेकांप्रती इमानदार आणि उदार असणं.
मित्रांसोबत राहणं आपल्याला यासाठी आवडतं की आपल्याशी ते इमानदार, प्रामाणिक असतात. एकमेकांची कितीही मजाक केली, पाय ओढले, भांडणं केली तरीही मैत्रीमध्ये प्रामाणिकपणा असतो. म्हणून आपल्याला मैत्रीचं नातं जास्त खास आणि जवळचं वाटतं. तसंच लग्नाच्या नात्यात नवरा बायको म्हणून एकमेकांसोबत प्रामाणिक असणं गरजेचं आहे. एकमेकांवर विश्वास असणं गरजेचं आहे. जर नवरा बायकोच्या नात्यात प्रामाणिकपणा आणि विश्वास नसेल तर ते नातं कधीही टिकू शकत नाही. एक असा जोडीदार निवडा जो मोकळ्या विचारांचा असेल आणि जगासोबत बदलणे त्याला योग्य प्रकारे जमतं. काळानुसार आपले विचार बदलायला जमतात. नंबर चार, तुमची जीवनमूल्य आणि विश्वास यांची सांगड हवी. हे मिळते जुळते हवेत. लग्न जमवताना तुमचे एकमेकांशी छत्तीस गुण जुळो अथवा न जुळो, पण तुमची जीवनमूल्य, तुमचे विचार हे जुळायलाच हवेत. तुम्ही तुमच्या आयुष्यात ज्या गोष्टींची कदर करता, तुमची जी तत्व आहेत ती जुळायला हवीत. प्रत्येक व्यक्तीची जीवनाबाबत, आयुष्याबाबत काही मूल्य असतात, तत्व असतात. ती तत्व, ती मूल्य आणि विश्वास हे तुमच्या जोडीदाराच्या तत्वांशी, मूल्यांशी मिळते जुळते असायला हवे. उदाहरणार्थ, लग्नानंतर तुम्हाला जॉब करायचा आहे, नोकरी करायची आहे, पण तुमच्या जोडीदाराला ते मान्य नाही. तुमच्या विचारांच्या अगदी उलट त्याचे विचार आहेत. अशा वेळेस तुमची घुसमट होणार, गोष्टी बिघडत जाणार, कदाचित लग्न अयशस्वी होणार. म्हणून आपली जीवनाविषयी जी काही मूल्य आहेत, तत्व आहेत ते जुळायला हवेत. नंबर पाच, योग्य वेळी तुमची बाजू घेता यायला हवी. तुमच्यासाठी स्टँड घेता यायला हवा. जोडीदार निवडताना असा निवडा ज्याने तुम्ही काही योग्य करत असाल आणि सगळे जग तुमच्या विरोधात असेल तरीही जर तुम्ही करत असलेली गोष्ट योग्य असेल तर तुमच्या जोडीदाराने जगाच्या विरोधात जाऊन त्या गोष्टीसाठी तुमची साथ द्यायला हवी. आयुष्यात पुढे जायला, स्वतःचं करिअर घडवायला एकमेकांना साथ द्यायला हवी. कुठल्याही अडचणीच्या काळात जोडीदाराने तुमच्यासोबत असायला हवं, तुमच्या बाजूने असायला हवं, तुमच्या स्वप्नांसाठी तुमच्यासोबत असायला हवं. नंबर सहा, वेळ देता यायला हवा. जोडीदार निवडताना हे नक्की बघायला हवं की तो आपल्याला वेळ देऊ शकणार आहे का, आपल्या गरजांची तो कदर करू शकणार आहे का. सगळ्या गोष्टी अगदी मान्य आहेत, काम आहे, ऑफिस आहे, जबाबदारी आहे, कर्तव्य आहेत, पण या सगळ्यामधून थोडासा वेळ तुम्हाला एकमेकांसाठी काढता यायला हवा. एकमेकांच्या गरजा काय आहेत ते समजून घेता यायला हवं. नंबर सात, तुमच्या कुटुंबाचा आदर आणि सन्मान ठेवेल. तुमचं कुटुंब हे तुमच्या जन्मापासून तुमच्या सोबत असतं, तुमच्या जीवनाचा भाग असतं आणि तुमच्या जोडीदाराने तुमच्या कुटुंबाचा सन्मान राखायला हवा. जर तो तुमच्या कुटुंबाचा सन्मान राखत नसेल तर तो तुमचा देखील सन्मान राखू शकणार नाही. आणि जोडीदार तुमच्या आयुष्यात येण्या अगोदरपासून तुमचं कुटुंब तुमच्या सोबत असतं. म्हणून जर जोडीदार तुमच्या कुटुंबाचा सन्मान करत नसेल तर त्याच्यासाठी तुमचं उत्तर नाही असं असेल तरीही हरकत घेण्यासारखं काही नाही. नंबर आठ, जोडीदार जो तुम्हाला समजून घेईल. सन्मान आणि समजदार असणं या दोन्ही गोष्टी एकसोबत काम करतात. आयुष्य जगत असताना तुम्ही आहे त्या गोष्टीत खुश आहात, पण जोडीदाराची स्वप्न मोठी आहेत, आणखी काही मिळवायचं आहे. अशा वेळेस विचारात विसंगती येते आणि एकमेकांना समजून घेताना अडचणी येऊ शकतात आणि त्याचा परिणाम नात्यावर होऊ शकतो. म्हणून जोडीदार हा तुमचे विचार समजून घेणारा असावा. नंबर नऊ, हा गुण फक्त तुमच्या जोडीदारातच जोडीदार आहे म्हणून नाही तर प्रत्येक माणसात असायला हवा. तो असा की आपल्याला आपल्या रागावर कंट्रोल ठेवता यायला हवा. तुमचा जोडीदार रागात असताना काय प्रतिक्रिया देत असतो या गोष्टीवर तुमच्या भविष्यातल्या बऱ्याचशा गोष्टींच्या प्रतिक्रिया अवलंबून असतात. एकाच नात्यात दोन वेगवेगळ्या स्वभावांच्या व्यक्ती अडकल्या जातात. दोन्ही व्यक्ती चांगल्या आहेत म्हणून असं सांगता येत नाही की त्यांचं नातं चांगलंच असेल किंवा ते टिकू शकेल. तुम्ही चांगले आहात पण तुम्ही तुमच्या रागावर नियंत्रण ठेवू शकत नाही तर अशा वेळेस एकमेकांसोबत खटके उडू शकतात, भांडणे होऊ शकतात आणि होणारी भांडणे लिमिटच्या बाहेर गेली तर नातं तुटू शकतं. म्हणून जोडीदाराचं रागावर नियंत्रण असायला हवं. नंबर दहा, क्षमाशील असेल. रागावर नियंत्रण ठेवण्यासोबतच जोडीदारामध्ये क्षमाभाव असणे गरजेचं आहे. सगळ्याच नात्यांमध्ये भांडणे होतात, तक्रारी होतात. सगळी भांडणे, तक्रारी या आपसात चर्चा करून सोडवल्या जाऊ शकतात. भूतकाळात घडून गेलेल्या चुकांबद्दल किंवा घटनांबद्दल मनात आकस ठेवून रागात बोलणे, टोमणे मारणे, पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी उगाळत बसणे या गोष्टी एकमेकांसाठी घातक ठरतात. झालेल्या गोष्टी सोडून मागे टाकून पुढे जायला हवं असा विचार करणारा जोडीदार तुमच्या आयुष्यात असायला हवा. आता येतो तो महत्त्वाचा मुद्दा, हे सगळे सांगितलेले गुण समोरच्यामध्ये आहेत की नाही ते कसे तपासायचे? आपण कसे ओळखू शकणार की हे सगळे गुण समोरच्या व्यक्तीमध्ये आहेत, तो आपला जोडीदार होण्याच्या योग्य आहे की नाही, हे जाणून घेण्यासाठी तुम्ही काही महत्त्वाच्या गोष्टी समोरच्यामध्ये नोटीस करा. जेव्हा आपण एखाद्याशी काही वेळ चर्चा करतो तेव्हा आपण त्याचे हावभाव, त्याचं व्यक्तिमत्व, त्याचे विचार, त्याची बोलण्याची पद्धत, त्याची उठण्या बसण्याची पद्धत काय, या सगळ्याचं आपण निरीक्षण करत असतो.
मी हे म्हणत नाही की तुम्ही कोणाला वाईट किंवा चांगलं म्हणा, समोरचा कदाचित चांगलाही असेल, पण तुम्हाला फक्त एवढंच बघायचं आहे की तो आपल्यासाठी, स्वतःसाठी योग्य आहे का, तुमच्या कुटुंबासाठी योग्य आहे का. किंवा दुसरा पर्याय हा असू शकतो, तुम्ही होणाऱ्या जोडीदाराला काही वेळ भेटा, त्याच्याशी चर्चा करा, त्याचे विचार काय आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न करा. पण हे गरजेचं नाही की भेटल्यानंतर पुढे दीर्घकाळासाठी लग्न टिकेल. आपल्या आईवडिलांच्या काळात मुलगा मुलगी एकमेकांना बघत देखील नव्हते, तरीही काहींचे संसार टिकले, काहींचे नाही टिकले. पण चर्चा केल्याने, विचारांची देवाणघेवाण केल्याने तुम्हाला एक अंदाज येईल की समोरच्या व्यक्तीचे विचार आपल्या विचारांशी जुळतात का. किंवा मग तिसरा पर्याय हा असतो की स्वतःच्या मनामध्ये एक प्रश्नमाला तयार करा आणि चर्चा करत असताना काही प्रश्न विचारा. समोरच्याच्या उत्तरावरून तुम्हाला थोडा का होईना अंदाज येईलच. जोडीदाराची निवड करणे हे कठीण काम आहे. यातल्या सगळ्याच गोष्टी लागू होतील किंवा बरोबरच असतील असं मी म्हणणार नाही, पण यातून तुम्हाला थोडी जरी मदत होत असेल तर आनंदच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.